नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आला आहे, ती म्हणजे महाज्योती मार्फत फ्री टॅबलेट योजना आणि सोबतच जेईई आणि नीट परीक्षेचे पूर्व प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने महाज्योती मार्फत मुला मुलींना देण्यात येणार आहे. त्यासाठी इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवायला सुरुवात झालेली आहे. ऑनलाईन प्रशिक्षणासाठी महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना मोफत टॅब व 6 GB per day internet data पुरवण्यात येणार आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी काय आहे पात्रता, आपण ते पाहणार आहोत. त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यातील इतर मागासवर्गीय, भटक्या जाती, विमुक्त जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना जेईई नीट सारख्या 2026 करिता परीक्षा पूर्व प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने महाज्योतीमार्फत देण्यात येणार आहे. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. तसेच ऑनलाईन प्रशिक्षणासाठी देखील महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांना मोफत टॅब व पर डे 6 GB internet data पुरवण्यात येणार आहे. त्यासाठी योजनेच्या लाभासाठी पात्रता काय असणार आहे ते पाहूया. विद्यार्थी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. विद्यार्थी इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा. विद्यार्थी हा इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील असावा. तसेच विद्यार्थी नॉन क्रिमिलेयर उत्पन्न गटातील देखील असावा. सन 2024मध्ये दहावीची परीक्षा उत्तीर्ण झालेले विद्यार्थी सदर प्रशिक्षणाचा लाभाकरिता पात्र राहणार आहे. जसे की 2024मध्ये जे विद्यार्थी दहावी पास झालेले आहे, अशा विद्यार्थ्यांकरिता ही योजना लागू आहे. नंबर 4, विद्यार्थी हा विज्ञान शाखेत प्रवेश घेतलेला असावा, म्हणजे 11वीत ॲडमिशन सायन्समध्ये घेतलेला असावा. याबाबतची कागदपत्रे स्पष्ट व दृश्य पद्धतीने जोडणे आवश्यक आहे. नंबर 5, विद्यार्थ्याची निवड ही त्यांना दहावीच्या परीक्षेत प्राप्त टक्केवारी तसेच सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षणानुसार करण्यात येणार आहे. नंबर 6, इयत्ता दहावीमध्ये शहरी भागातील विद्यार्थ्यांकरिता किमान 70% किंवा यापेक्षा जास्त गुण असणे आवश्यक राहणार आहे. तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकरिता 60% किंवा त्यापेक्षा जास्त गुण असणे आवश्यक राहणार आहे. नंबर 7, विद्यार्थी हा शहरी किंवा ग्रामीण भागातील आहे किंवा कसे हे विद्यार्थ्यांच्या आधार कार्डवरील नमूद पत्त्यावरून ठरवल्या जाणार आहे. त्यासाठी आपल्याला अर्ज करण्यासाठी कोणते कागदपत्रे लागणार आहे, आपण ते पाहूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1 नंबर आधार कार्ड, त्यानंतर रहिवासी दाखला, जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, नंबर 4 वैध नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र, नंबर 5 दहावीची गुणपत्रिका, नंबर 6 विज्ञान शाखेत प्रवेश घेतल्याचा दाखला म्हणजेच शाळेतून आपण बोनाफायडी घेऊ शकतो, नंबर 7 दिव्यांग असल्यास दाखला, नंबर 8 अनाथ असल्यास दाखला.
त्यानंतर सामाजिक प्रवर्ग व समांतर आरक्षण यानुसार विद्यार्थ्यांची निवड होणार आहे. नंबर 1, प्रवर्गनिहाय महिलांसाठी 30% जागा आरक्षित राहणार आहे आणि दिव्यांगकरता 4% जागा ह्या आरक्षित राहणार आहे. अनाथांसाठी 1% ही जागा आरक्षित राहणार आहे. त्यानंतर अर्ज कसा करावा, या GRमध्ये अर्जाची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. अर्जासोबत ब मध्ये नमूद सर्व कागदपत्रे साक्षांकित करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून जोडावे. त्यासाठी अटी आणि शर्ती काय असणार आहेत ते पाहूया. अर्ज करण्याची अंतिम दिनांक 10/7/2024 ही दिनांक आहे. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार केला जाणार नाही. अर्ज हा ऑनलाईन पद्धतीनेच भरावा लागणार आहे. नंबर 3, जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ देणे, अर्ज नाकारणे व स्वीकारणे तसेच निवडीची पद्धती बदलणे याबाबतचे सर्व अधिकार हे व्यवस्थापकीय संचालक महाज्योती यांचे राहतील. नंबर 4, कोणत्याही माध्यमातून व अंतिम निवड प्रक्रियेच्या दरम्यान किंवा प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर उमेदवारांनी सादर केलेली माहिती चुकीची, दोषपूर्ण व दिशाभूल करणारी असल्यास विद्यार्थ्याची निवड रद्द करण्यात येईल. नंबर 5, अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास केवळ महाज्योतीच्या कॉल सेंटरवर संपर्क साधावा. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये जरूर कळवा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.